त्यानंतर इमारत पुनर्विकासासाठी एका विकासकाची कंत्राटदाराची अटी आणि शर्तीसह निवड करणं आणि निविदा अंतिम करणं, म्हणजे तुम्हाला विकासकाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याच्याबरोबर जो Development Agreement करायचा आहे, विकसन करार करायचा आहे, त्याच्या अटी शर्ती वगैरे या सगळ्यांना तुम्हाला पूर्वतयारी करणं गरजेचं राहणार आहे. आणि मग निवड झालेला जो विकासकाकडून, कंत्राटदाराकडून त्याची संमती प्राप्त करून घेणं आणि पुढील कामकाजाची माहिती देणं, असं या विशेष सर्वसाधारण सभेचा विषय पत विषयपत्रिका असणार. ही जी विशेष सर्वसाधारण सभा विकासकाच्या निवडीसाठी होणार आहे तर त्यामध्ये स्पष्ट तरतूद अशी केली की अनुपस्थित सभासदांची लेखी किंवा तोंडी अथवा इतर कोणत्याही प्रकारची मान्यता, मतं, अभिप्राय विचारात घेता येत नाहीत. निवड झालेले जे विकासक किंवा कंत्राटदार त्यांचे प्रतिनिधी सभेमध्ये उपस्थित राहू शकत नाहीत. त्यांची सदर प्रकल्पासाठी संमती आहे हे ग्राह्य धरून पुढील कारवाई करावी लागते. म्हणजे त्यांच्याकडून लेखी संमती तुम्ही आधीच घेतली पाहिजे. त्या विकासकाला तुम्ही सभेला बोलवलं नाही पाहिजे, त्याचा प्रतिनिधीसुद्धा नाही आला पाहिजे. हे महत्त्वाच्या बाबी आहेत. ह्या पारदर्शकता ठेवण्यासाठी भयमुक्त वातावरणामध्ये, स्वच्छ वातावरणामध्ये निर्णय घेण्यासाठी हे पाळणं अतिशय गरजेचं आहे. हे सगळे नियम पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो दोन हजार एकोणीसचं परिपत्रक आहे शासनाचं, त्या परिपत्रकानुसारच कार्यवाही व्हावी, त्याचं तंतोतंत पालन व्हावं, याच्यासाठी सर्वसाधारण सभेमध्ये जी पहिली विशेष सर्वसाधारण सभा बोलवली जाईल त्याच्यामध्ये स्पष्ट ठराव करणं सगळ्या सभासदांच्या हिताचं आहे. त्यामुळं तुमची समिती कुठेही त्यांना लपता येणार नाही. हायकोर्टाचा निर्णय हा आहे, तो आहे वगैरे वगैरे. जी समिती या परिपत्रकानुसार काम करण्यास तयार नसेल त्यांची हकालपट्टी तुम्ही केली पाहिजे. त्यांना पुनर्विकासामध्ये अजिबात हस्तक्षेप त्यांचा करून घ्यायचा नाही, ही गोष्ट तुम्ही काटेकोरपणे लक्षात ठेवली पाहिजे. अन्यथा कदाचित तुमचं पुनर्विकासातून मिळणारं नवं घर तुम्हाला दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षसुद्धा मिळणार नाही. त्यामुळे परिपत्रकानुसारच तुमची कार्यवाही होणं गरजेचं आहे, ते पाळलं जाणं गरजेचं आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती मला ऐकायला आवडेल. तुम्ही कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया देऊ शकता.